अहमदनगर जिल्ह्यानं संपूर्ण देशाला सहकार चळवळीची प्रेरणा दिली असून जिल्ह्यात सहकार क्षेत्राचं मोठं जाळं निर्माण झालंय. त्यामुळे सर्वसामान्य शेतकऱ्याला योजनांचा लाभ खऱ्या अर्थाने मिळाला आहे. शेतकऱ्यांच्या प्रगतीत सहकार क्षेत्राचा मोठा वाटा आहे. अहमदनगर जिल्हा कृषी औद्योगिक सर्व सहकारी सेवा संस्थेच्या चेअरमनपदी विलास शिंदे तर व्हाईस चेअरमनपदी शिवाजी मते यांची बिनविरोध निवड झाली असून चेअरमन पदासाठी विलास शिंदे यांच्या नावाची सूचना संचालक भाऊसाहेब मोटे यांनी मांडली, तर अनुमोदन संचालक सुधाकर नरवडे यांनी दिले. तसेच व्हाईस चेअरमनपदी शिवाजी मते यांच्या निवडीची सूचना संचालक प्रमोद गोंदकर यांनी मांडली, तर अनुमोदन प्रशांत राऊत यांनी दिले. यावेळी प्रकाश नाईकवाडी, सुधीर राळेभात, सीताराम वरपे, दीपक पठारे, सुदाम भुसे, युवराज तनपुरे, किरण पाटील, राहुल राजळे, अनिकेत शेळके, गणेश शेळके, भीमा भिंगारदिवे, ज्योती साबळे, रुपाली लांडगे आदी उपस्थित होते.
आज या ठिकाणी नगर जिल्हा खरेदी विक्री संघाच्या चेअरमन व्हाईस चेअरमनच्या निमित्तानं उपस्थित आले सर्वच संचालक मंडळ, निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शुभांगी गौंड हे सर्वांचंच मी स्वागत करतो आणि सर्वांनी मला एकमताने चेअरमन पदाची संधी दिली म्हणून मी सर्वांचेच आभार मानतो. आणि इथून पुढचा कार्यकाळ हे सर्व संचालकांना धरून आणि नेत्यांच्या मार्गदर्शनाखालीच होईल आणि कुठलीही गोष्ट मनाने केली जाणार नाही. सर्व संचालकाच्याच म्हणजे वि चर्चेनुसार सर्वच कार्य क- कार्यकारभार पार पार पाडले जाईल.
जिल्ह्यातील सर्व पक्षाच्या नेते मंडळींनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि आमच्या सर्व संचालक मंडळांनी एक विचाराने, एक मनाने आमच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमनवर विश्वास दाखला दाखवला. त्याबद्दल सर्व संचालकाचे व जिल्ह्यातील सर्व नेते मंडळीचे आम्ही आभार मानतो.
आम्ही ज्येष्ठ काही संचालक जवळपास तीस एकतीस वर्षापासून या ठिकाणी कारभार करतो आणि एक आम्हाला अतिशय चांगला अनुभव आला. या जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील नेते मंडळी या जिल्ह्यातील या जिल्हा खरेदी विक्री संघाच्या या कारभारामध्ये सर्वजण या ठिकाणी एकत्र येऊन निर्णय घेतात आणि आजही या ठिकाणी सर्व नेत्यांनी या ठिकाणी आपल्या जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान चेअरमन कर्डिले साहेब यांच्यावर जबाबदारी सोपवली आणि ती जबाबदारी कर्डिले साहेबांनी अतिशय योग्य रीतीने पार पाडली आणि या ठिकाणी आज एक सहकारातील अनुभवी नगर तालुक्यातील या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांची चेअरमन म्हणून या ठिकाणी निवड केली आणि व्हाईस चेअरमन म्हणून नेवासा तालुक्यातील या ठिकाणी शिवाजीराव मते पाटलांची या ठिकाणी निवड केली. यांना दोघांनाही खरोखर या ठिकाणी मी या पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी शुभांगी गौड यांनी काम पाहिले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahmednagar.